आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्राचीन काळापासून चालत आलेला शेतकऱ्याचा सण व उत्सव म्हणजे बैलपोळा. सदृश्य पावसाने यावेळी घातलेले थैमान, त्यामुळे वातावरणात बदल होऊन बळीराजावर पसरलेले रोगराईचे संकट, त्यामुळे काही जिल्ह्यात प्रशासनाने बैलपोळा एकत्रित साजरा न करण्याचे दिलेले आदेश, शेतकरी मायबापामध्ये दुःखाचे स्वर. पण याही परिस्थितीत आपल्या बळीराजाच्या उपकाराची जाणीव ठेवत त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शासनाच्या आदेशाचे पालन करून शेतकरी बांधवांनी साजरा केला बैलपोळा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भारताच्या प्राचीन इतिहासापासून बैलराजा या कष्टकरी प्राण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हडप्पा संस्कृतीत बैलाचे शील आढळले, तसेच सम्राट अशोकाच्या स्तंभावर तर राजमुद्रेसोबत बैलाचे चिन्ह सुद्धा आहे. शेती हा फार प्राचीन व्यवसाय होता आणि त्यात बैलाचे महत्त्व होते. सम्राट अशोकांना प्राण्याबद्दल विशेष प्रेम होते. अगदी चिमण्यांना सुद्धा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणारा आणि सर्वच पशु पक्षासाठी दवाखाने निर्माण करणारा जगातला एकमेव सम्राट म्हणजे सम्राट अशोक. बैलपोळ्याचा उत्सव हा प्राचीन काळापासून सुरू आहे. आजच्या घडीला जी जुनी खेडी आहे त्यात गाई, बैल असे पशुधन ही संपत्ती आज हरवली आहे. ग्रामीण भागातील शेतकरी पोळाजवळ आला की तयारी करत असत. त्यात मोठी लगबग राही. तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बैलांच्या सजावटीसाठी झुले, गोंडे, शिंगे रंगवण्यासाठी कलर, फुगे असे ते आणत राही. सकाळी नदीवर बैलांना सजावटीसाठी बैलांना आणत, त्यांना आंघोळ घालून सकाळी त्यांच्या सजावटीला सुरुवात होई. दुपारी 4 वाजता गावाच्या पारावर सर्व बैलांना घेऊन लोक जमत. मग त्यांची शर्यत सुरू होई. सर्व येणारे जाणारे लोक यावर चर्चा करत. नंतर पोळा फुटला असे जाहीर होई. नंतर शेतकरी बैलांना प्रत्येकाच्या घरी घेऊन जात असत. त्या त्या घरातील स्त्रिया शेतकऱ्यांना कुंकू तांदूळ लावून, बैलांना सुद्धा कुंकू तांदूळ लावून त्यांची ओवाळून पूजा करत आणि आपल्या घरातील गोडधोड त्यांना खाऊ घालत. अशा प्रकारे मोठ्या आनंदात बैलपोळा साजरा होत असे. बैलपोळा आला की बैलाविषयी प्रेम, आपुलकी, जुन्या आठवणी जाग्या होतात. या महिन्यात ढगफुटीमुळे पाण्याचा हाहाकार, तसेच बैलराजावर वातावरणातील बदलामुळे रोगराई, आजारपणाचे संकट, त्यामुळे जिल्ह्यात बैलपोळा साजरा न करण्याचे जिल्हाधिकारी यांनी दिलेले आदेश, या सर्व बाबीमुळे निश्चितच शेतकरी राजा दुखावला गेला. पण या सणाचे महत्त्व तेवत ठेवण्यासाठी व बैलराजाने वर्षभर केलेल्या मेहनतीचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी बांधवांनी शासनाचे आदेश पाळत बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला.
आज देऊळगाव येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जी आम्हाला नोटीस दिली होती ग्रामपंचायतमार्फत की आपल्या या जनावरांना लंपी रोग झाला आहे, त्या ठिकाणी पोळा साजरा न करण्याचे आदेश त्यांनी आम्हाला दिलेले होते. त्या त्या नियमाप्रमाणे आज देऊळगाव शहरामध्ये अतिशय साध्या पद्धतीने पोळा भरवण्यात आला व एक एक बैल असा तोरणामधून बाहेर काढण्यात आला. त्या या ठिकाणी कोणतीही या ठिकाणी जमाव न करता फक्त एक एक दोन दोन बैल या ठिकाणी येऊन तोरणामधून जी गावाची रीत परंपरा असते ती या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही देवगावमध्ये साजरा करण्यात आला. या ठिकाणी
ग्रामपंचायतला जरा कलेक्टर यांचे आदेश आल्यामुळे आम्ही साधारण परिस्थितीमध्ये एक एक बैल रिंगणातून काढायचे आदेश दिले व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं.